नमस्कार. कधी विचार केलाय का की शास्त्रज्ञ अब्जावधी रेणूंना कशी ओळखतात, त्यांना नावं कशी देतात? ते एक वैश्विक भाषा वापरतात. आज आपण तीच भाषा, तोच कोड शिकणार आहोत. ही फक्त नावं नाहीत, तर प्रत्येक रेणूची ओळख सांगणारी एक सांकेतिक लिपी आहे. चला, हा कोड उलगडूया.
चला तर एका छोट्याशा कोड्याने सुरुवात करूया. समोर दिसणाऱ्या या रेणूला काय म्हणाल? थोडा विचार करा, कारण याचं उत्तर आपल्याला एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे घेऊन जाणार आहे.
आणि गंमत म्हणजे त्या एकाच रेणूची ही सगळी नावं आहेत: रबिंग अल्कोहल, आयसोप्रोपेनॉल आणि प्रोपेन 2 ऑल. आता बघा, एकाच गोष्टीची इतकी नावं असली की गोंधळ होणारच, नाही का?
आणि बरोबर हाच गोंधळ टाळण्यासाठी शास्त्रज्ञांनी एक प्रमाणित प्रणाली, एक सिस्टम तयार केली. तिचं नाव आहे International Union of Pure and Applied Chemistry, म्हणजेच IUPAC. ही एक अशी वैश्विक भाषा आहे जी जगभरातल्या शास्त्रज्ञांना प्रत्येक रेणूबद्दल अचूकपणे बोलायला मदत करते.
ठीक आहे, चला तर मग या रासायनिक भाषेचा पहिला शब्द शिकायला सुरुवात करूया, अल्कोहोल. असं समजा की अल्कोहोल हे या भाषेतील मूलभूत शब्द आहेत आणि त्यांचं नामकरण कसं करायचं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर अल्कोहोल म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर, जेव्हा एक हायड्रॉक्सिल गट म्हणजे OH ग्रुप एका अशा कार्बन अणूला जोडलेला असतो ज्याचे सर्व बंध एकेरी असतात, तेव्हा त्याला अल्कोहोल म्हणतात. ही त्याची मूलभूत ओळख आहे.
आता या अल्कोहोलला नाव कसं द्यायचं, त्याच्यासाठी फक्त चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी, OH ग्रुप असलेली सगळ्यात लांब कार्बनची साखळी शोधा. दुसरी, त्या साखळीच्या अल्केन नावाच्या शेवटचं ई काढून टाका आणि तिथे ऑल लावा. तिसरी, आणि ही महत्वाची आहे, साखळीला नंबर देताना OH ग्रुपला सगळ्यात लहान नंबर मिळेल याची खात्री करा. आणि शेवटची चौथी पायरी, बाकी जे काही गट जोडलेले असतील त्यांना त्यांचं नाव आणि क्रमांक द्या. चला, हे प्रत्यक्षात कसं काम करतं ते पाहूया.
चला, हे उदाहरण बघूया. या रेणूमध्ये तीन कार्बनची साखळी आहे, म्हणून प्रोपेन. OH ग्रुप दुसऱ्या कार्बनवर आहे. मग नियमाप्रमाणे आपण प्रोपेनमधला ई काढला आणि ऑल लावला आणि त्याचा क्रमांक दिला. त्यामुळे नाव झालं प्रोपेन 2 ऑल. पाहिलं, त्या नियमांचा वापर करणं किती सोपं आहे?
आता आपण अल्कोहोलच्या एका खास नातेवाईकाकडे वळूया, फिनॉल. आपण जी भाषा शिकतोय ना, त्यातली ही एक विशेष बोली समजा, ज्याचे काही नियम थोडे वेगळे आहेत.
मग फिनॉल अल्कोहोलपेक्षा वेगळा कसा? फरक अगदी छोटासा पण खूप महत्वाचा आहे. जेव्हा OH गट थेट बेन्झीन रिंगच्या कार्बनला जोडलेला असतो, तेव्हा त्याला फिनॉल म्हणतात. हाच तो थेट रिंगशी असलेला संबंध आहे जो त्याला खास बनवतो.
आता फिनॉलवर जर दुसरे गट असतील तर? नाव देण्याच्या दोन पद्धती आहेत. एक जुनी सामान्य पद्धत, ज्यात जागा दाखवण्यासाठी ऑर्थो, मेटा आणि पॅरा असे शब्द वापरतात. पण IUPAC प्रणाली जास्त सरळ आहे. ती फक्त अंकांचा वापर करते. आणि एक नियम पक्का आहे, ज्या कार्बनला OH जोडलेला आहे तो नेहमी नंबर 1 असतो.
हा तक्ता बघा. यावरून कळतं की काही महत्त्वाच्या फिनॉल्सना त्यांची स्वतःची खास सामान्य नावं मिळाली आहेत. उदाहरणार्थ, बेन्झीन 1,2 डायॉलला कॅटेचॉल म्हणतात, 1,3 डायॉलला रिसॉर्सिनॉल आणि 1,4 डायॉलला हायड्रोक्विनॉन. ही दोन्ही नावं सामान्य आणि IUPAC प्रचलित आहेत.
चला, आता आपल्या भाषेच्या तिसऱ्या प्रकाराकडे जाऊया, ईथर. यांच्या नामकरणाचा व्याकरण नियम अल्कोहोलपेक्षा एकदम वेगळा आहे. इथे आपल्याला एक नवीन संकल्पना शिकावी लागेल.
ईथरची रचना ओळखायला खूप सोपी आहे. एक ऑक्सिजन अणू मध्यभागी आणि त्याच्या दोन्ही बाजूंना कार्बनच्या साखळ्या किंवा रिंग्स जोडलेल्या असतात. याची सामान्य रचना ROR- अशी लिहितात.
तर याला IUPAC नुसार नाव कसं द्यायचं? नियम मस्त आहे. ऑक्सिजनच्या दोन्ही बाजूच्या गटांपैकी जो लहान गट आहे तो ऑक्सिजनसोबत मिळून अल्कॉक्सी हा उपसर्ग बनतो आणि जो मोठा गट आहे तो आपलं मूळ नाव म्हणजे अल्केन ठरवतो. हे उदाहरण पाहिलं की लगेच लक्षात येईल. इथे बघा, ऑक्सिजनच्या एका बाजूला एक कार्बनचा मिथिल गट आणि दुसऱ्या बाजूला दोन कार्बनचा इथिल गट आहे. लहान कोण? मिथिल. म्हणून तो झाला मिथॉक्सी आणि मोठा गट इथिल असल्यामुळे मूळ नाव झालं इथेन. मग पूर्ण नाव काय झालं? बरोबर, मिथॉक्सी इथेन.
ठीक आहे, आतापर्यंत आपण प्रत्येक प्रकारच्या संयुगाबद्दल स्वतंत्रपणे बोललो, पण काय होतं जेव्हा एकाच रेणूमध्ये अनेक वेगवेगळे गट येतात? आता आपण या कोडच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि रंजक भागाकडे आलो आहोत.
कल्पना करा की एकाच रेणूमध्ये OH गट पण आहे आणि इथरचा -O- गट पण आहे. मग मूळ नाव कोणाच्या आधारावर ठरवायचं? ही एक मोठी स्पर्धा आहे आणि यावर तोडगा काढण्यासाठी एक स्पष्ट नियम आहे.
ही आहे ती प्राधान्य श्रेणी. या तक्त्यावरून स्पष्ट दिसतंय की काही गटांना इतरांपेक्षा जास्त महत्त्व दिलं जातं. लक्ष देऊन बघा, अल्कोहोलचं स्थान हे कीटोनच्या खाली आहे, पण अल्किनच्या वर आहे. आणि इथर, तो तर नेहमीच उपसर्ग म्हणून वापरला जातो, कारण त्याचं प्राधान्य तसं कमी आहे. याचा अर्थ असा की जर एखाद्या रेणूमध्ये अल्कोहोलसोबत कीटोनसारखा उच्च प्राधान्याचा गट असेल, तर अल्कोहोलला आपलं बॉसपद सोडावं लागतं. मग ते प्रत्यय म्हणून ऑल राहत नाही, तर हायड्रॉक्सी नावाचा एक सामान्य उपसर्ग बनते.
आता आपण या सगळ्या माहितीच्या शेवटाकडे आलो आहोत, पण प्रश्न असा आहे की हे सर्व नियम आणि नावं लक्षात ठेवणं इतकं महत्त्वाचं काय? चला पाहूया.
हे नियम फक्त परीक्षेपुरते नाहीत. ही एक वैश्विक भाषा आहे. औषध निर्माण असो किंवा नवीन सामग्रीचा शोध असो, एका चुकीच्या नावाने सगळं काही बिघडू शकतं. अचूक नाव म्हणजे अचूक रेणू. इथे चुकीला अजिबात जागा नाही.
चला तर, आज आपण काय शिकलो याचा थोडक्यात आढावा घेऊया. अल्कोहोलसाठी ऑल प्रत्यय, फिनोल म्हणजे बेन्झिन रिंगला थेट जोडलेला OH गट, इथरसाठी अल्कॉक्सी उपसर्ग आणि जेव्हा स्पर्धा असते तेव्हा प्राधान्य श्रेणीचा वापर केला जातो. या सर्वांचा एकच उद्देश आहे, एका रेणूसाठी एकच अचूक आणि वैश्विक नाव तयार करणे.
आणि जाता जाता तुमच्यासाठी एक विचार.
जर रेणू एक कथा असेल आणि आपण आज त्या कथेला नाव देण्याचं व्याकरण शिकलो, तर त्या कथेची संपूर्ण रचना, त्याचे गुणधर्म आणि त्याची कार्य सांगण्यासाठी आणखी कोणकोणते नियम असतील? विचार करत राहा आणि शिकत राहा.